पंचवीस वर्षाची अखंड परंपरा बोरपाडळे ग्रुपचा श्री ज्योतिबा चैत्र यात्रा पायी प्रवास यशस्वी पार श्री क्षेत्र वाडी रत्नागिरी श्री ज्योतिबा यात्रा म्हणजे श्रद्धा परंपरा भक्ती याचा संगम यंदाही बोरपाडळे गावातील बोरपाडळे ग्रुपनं आपली पंचवीस वर्षाची अखंड परंपरा जपत पर ज्योतिबा यात्रेसाठी पायी प्रवास केला जवळपास पंचेचाळीस ते पन्नास भा भाविकांनी बोरपाडळे ते ज्योतिबा आणि पुन्हा बोरपाडळे असा खेटा पूर्ण केला यात्रेदरम्यान दाणेवाडी येथील आंब्याच्या झाडाखाली विश्रांती ही विशेष ठरते याच ठिकाणी दरवर्षी केपी निकम हे एकटेच दुपारी स्नान करतात ही त्यांची खास परंपरा यंदाही जपली गेली यात्रेतील एक वेगळीच ओळख म्हणजे श्री सुजित खडके यांची दरवर्षी पायात चप्पल न घालता अणवाणी भर उन्हात पायी प्रवास करण्याची त्यांची परंपरा सलग सुरू असून यंदाही त्यांनी संपूर्ण प्रवास असाच पूर्ण केला बोले तैसाच आले त्याची वंदावी पावले हे वर्णन त्यांच्यावर अगदी सार्थ ठरतं यात्रेत दरवर्षीप्रमाणे श्री लक्ष्मण कुंभार मेजर साहेब यांच्या वतीनं गरमागरम वडापाव सेवा तर सुरभी हॉटेलचे मालक श्रीत संदीप कुंभार उर्फ पिंटू यांच्याकडून थंडगार वारणा आस्वाद भाविकांनी भाविकांना देण्यात आला आंबवडे येथील श्री संभाजी आंबेकर वसो सुवर्णा आंबेकर परिवार यांच्याकडूनही सालाबादाप्रमाणे थंडगार लिंबू सरबत सेवा करण्यात आली उन्हाच्या तडाख्यात या सेवेमुळे भाविकांना मोठा दिलासा मिळाला